नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज गुरुवारी जी तारीख आहे ती आहे नऊ जानेवारी. नऊ जानेवारी ही तारीख ओळखली जाते किंवा ती एक प्रकारे ओळखली जावी अशा पद्धतीने प्रयत्न झाला ती म्हणजे fatima sheikh यांची जयंती म्हणून. तर fatima sheikh कोण आहेत? क्रांतीज्योती savitribai phule यांनी जे शिक्षण प्रसाराचं कार्य केलं त्यांच्यासोबत असलेली व्यक्तिरेखा म्हणजे कोण, तर fatima sheikh. आणि त्यांची जयंती गेली काही वर्ष जयंती साजरी करण्याचा एक प्रघात महाराष्ट्रामध्ये सुरू झाला. तर नऊ जानेवारी ही त्या fatima sheikh या व्यक्तिरेखेची जयंती. आणि या जयंतीच्या दिवशी सर्वसाधारणपणे आपण एखाद्या व्यक्तीला अभिवादन करतो, त्याला नमन करतो. आपण fatima sheikh या व्यक्तिरेखेला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. याचं कारण fatima sheikh ही जी व्यक्तिरेखा आहे याचं आजच्या दिवशी म्हणजे नऊ जानेवारीला गुरुवारी सगळ्या सोशल मीडियावर तेरावं घातलं गेलं, त्याला मूठमाती दिली गेली. एक प्रकारे या व्यक्तिरेखेचा अंत आजच्या दिवशी झाला. आणि याचं कारण म्हणजे ही व्यक्तिरेखा जी आहे ती मुळातच अस्तित्वात नव्हती कधी. मी किती आश्चर्याची गोष्ट आहे पहा, गेली काही वर्ष याच fatima sheikh नावाने काय काय केलं गेलं, पुस्तकं लिहिली गेली, कथा तयार केल्या गेल्या किंवा savitribai phule, ज्योतिबा फुले यांच्यासोबत काम करणारी व्यक्ती, यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी व्यक्ती म्हणून केवढं उदात्तीकरण केलं गेलं. ती व्यक्तिरेखा मुळात अस्तित्वातच नाही हे आज सिद्ध झालं जयंतीच्या दिवशीच. Dilip Mandal या व्यक्तीने, हे लेखक म्हणवतात, त्यांनी याविषयी स्वतःच पोस्ट केली सोशल मीडियावर की ही जी fatima sheikh नावाची महिला आहे तिचा जन्मदाता मी आहे, मी निर्माण केलं, मीच या व्यक्तिरेखेला जन्म दिला आणि माझ्या हा हातचा मळ आहे. अशा पद्धतीने एखादी व्यक्तिरेखा खोटी तयार करायची आणि तिला व्हायरल करायचं, पसरवायचं, एक प्रकारे तो प्रोपोगंडा, एक नरेटिव्ह निर्माण करायचं आणि लोकांमध्ये पोचवायची ती प्रतिमा, आणि ती पोचली तशा पद्धतीने. आणि आपल्या इथे प्रामुख्याने डाव्या आणि पुरोगामी विचारवंतांना अशा पद्धतीच्या व्यक्तिरेखा आवडत असतात.
कारण त्यांचा उद्देशच असतो की जिथे जिथे काय खोटं असेल ते खरं करून दाखवायचं. खोटा इतिहास असेल तर तो खरा सांगायचा लोकांना, खोटं एखादं पात्र असेल तर तेच खरं आहे हे सांगायचं आणि त्याच्या संदर्भातले पुरावे द्यायला लागायचं. हा त्यांचा बारमाही उद्योग असतो. आणि मग असं हे पात्र Dilip Mandal ने तयार केल्यावर ह्यांना आयतीच संधी मिळाली की चला या माध्यमातून एक प्रकारे हिंदू मुस्लिम भाईचारा जो आहे तो लोकांच्या मनावर बिंबवण्याला आपल्याला एक संधी मिळालेली आहे. त्या पद्धतीने यांनी हे सुरू केलं की पहिली मुस्लिम महिला fatima sheikh यांनी महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये शिक्षण प्रसाराचं कार्य केलं. तरी बरं की आत्ता त्यांची ही जयंतीच्या दिवशी हे सगळं बिंग जे ते फुटलेलं आहे, सगळं खोटं समोर आलेलं आहे. नाहीतर आणखी काही कालावधीनंतर savitribai phule या fatima sheikh यांच्यासोबत काम करत होत्या शिक्षण प्रसाराचं, ज्योतिबा फुलेसुद्धा त्यांचे पती म्हणून त्यांच्यासोबत होते, असाही इतिहास आपल्याला सांगितला गेला असता, काय माहिती नाही, होऊही शकलं असतं. हे fatima sheikh याच हळूहळू शिक्षण प्रसार करणाऱ्या एक महिला होत्या, भारतामधल्या पहिल्या महिला त्याच होत्या आणि savitribai phule या त्यांच्यासोबत काम करत होत्या, त्यांना मदत करत होत्या, असाही इतिहास बनवला गेला असता. इतकं उदात्तीकरण या fatima sheikh या नावाचं केलं गेलं. त्या Dilip Mandal यांनी स्पष्ट केलं की बाबा हे कॅरेक्टर, हे पात्र मीच उभं केलं, मीच त्याला प्रसिद्धी दिली, कारण ही जी कला आहे अशा पद्धतीने खोटं पसरवण्याची, हा माझ्या डाव्या हाताचा मळ आहे आणि हाच डाव्यांच्या हाताचाही मळ आहे की अशा पद्धतीने खोटं असेल ते खरं करून पसरवायचं आणि ते पसरवलं गेलं. पण आजकाल काय झालं की सोशल मीडियावर, सोशल मीडियासारखं माध्यम हाती असल्यामुळे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या सहज उलगडत जातात, उघड होत जातात आणि त्यातून मग fatima sheikh हे जे कॅरेक्टर आहे हे खोटं असल्याचं आज सगळ्यांना कळलं. अर्थात ते यापूर्वी ते खोटं आहे सांगितलं जात होतं, पण स्वतः आज Dilip Mandal यांनाच कबुली द्यावी लागली की नाही बाबा हे खोटं आहे. कुठेही ज्योतिबा फुले किंवा savitribai phule यांच्या कुठल्याही पुस्तकामध्ये त्यांचा उल्लेख नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याही कुठे इतकी पुस्तकं त्यांनी लिहिली तिथेही कुठे उल्लेख नाही. काही दलित विचारवंतांनी त्याला विरोध केला या कॅरेक्टरला, पण आपल्या इथे डाव्या पुरोगामी, तथाकथित पुरोगामी विचारवंत जे आहेत त्यांनी या कॅरेक्टरला एवढं उचलून धरलं की अगदी आता जयंतीसुद्धा साजरी होऊ लागलेली होती. पुस्तकं निघाली त्यांच्या शिक्षण प्रसाराविषयी, कुठून काढली माहिती, कुठून नाव आलं ते माहिती नाही.
फातिमा कुरकुर करणार नाही असं काहीतरी एक वाक्य एका पुस्तकात सापडलं, त्याच्यावरनं ही fatima sheikh पण झालं, शिक्षण प्रसाराचं कार्य करणाऱ्या पण त्या झाल्या आणि हळूहळू savitribai phule यांच्या पंक्तीत जाऊन सुद्धा त्यांना बसवण्यात आलं. मी किती गमतीशीर आहे पहा हे सगळं. अर्थात नुसतं गमतीशीर नाही तर अत्यंत भयानक अशा पद्धतीचे षडयंत्र आहे. आणि हे काय पहिल्यांदाच अशा पद्धतीचं काही घडलंय महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये असं अजिबात नाही. भारताचा हा जो काही इतिहास आहे ह्या इतिहासामध्ये असंच भेसळ करणं, खोटी पात्र उभी करणं, खोटा इतिहास, खोटे पुरावे उभं करणं आणि तेच आपल्या माती मारणं किंवा आपल्या गळी उतरवणं की हेच खरं आहे, हे चालत आलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये किती अशा पद्धतीची भेसळ करण्यात आली. ज्यांनी खरोखरच शिवाजी महाराजांच्या इतिहासासंदर्भात कार्य केलं त्या सगळ्यांची बदनामी करणं म्हणजे या डाव्या आणि पुरोगामी विचारवंतांचं काम होतं. कारण का तो इतिहास आला, शौर्याचा इतिहास आला, स्वराज्याचा इतिहास आला, तर कुठेतरी आपलं जे काही नरेटिव्ह आहे ते सगळं उघडं पडेल, ते मागे पडेल. म्हणून शिवरायांचा इतिहास सांगायचा नाही. सांगायचा कोणाचा इतिहास? अकबराचा इतिहास सांगायचा, अफजल खानाचा इतिहास सांगायचा, शहाजहाँ आणि मुमताज यांच्या प्रेमाचा इतिहास सांगायचा. आणि हे काय फक्त इतिहासाच्या पुस्तकातच नव्हे, चित्रपटांमधूनही आपण तेच पाहिलं. त्यांच्या प्रेमाची गाणी लोकप्रिय झाली, ताजमहाल आणि याविषयी चर्चा जास्त व्हायला लागल्या, गड किल्ले जे आहेत त्याविषयी कोण बोलत नव्हतं. पण हळूहळू सगळे नरेटिव्ह सोशल मीडियाने पूर्णपणे उद्ध्वस्त केले. अनेक लोक पुढे आले ज्यांनी खरा इतिहास शोधून काढायला सुरुवात केली. आणि या सगळ्या डाव्या आणि पुरोगामी विचारवंतांच्या या षडयंत्राला एक प्रकारे जोरदार Danka येथून मिळालेला आहे. हे जे Dilip Mandal आहेत त्यांनी ह्या सग ही सगळी जी पोस्ट लिहिलेली आहे त्याच्यातून fatima sheikh नावाचं कॅरेक्टर नव्हतं, अगदी त्या व्यक्तीचा कोणता फोटोही उपलब्ध नव्हता, पण एक स्केच तयार करण्यात आलं आणि ते स्केच जे आहे तेच त्यांचं खरं चित्र आहे असं करून ते व्हायरल केलं गेलं आणि अजूनही ते सगळ्या गुगलवर दिसून येतं. कोणी विचारलं नाही की बाबा खरं चित्र कोणतं, काही उपलब्ध आहे का, खरं कोणतं काही पुस्तक किंवा काही दाखला आहे का, पुरावा आहे का, कशाला विचारायचे? खोटं आलंय ना ते खरं करून दाखवायचे आपल्याला. हेच डाव्या विचारसरणीचं काम आहे. पुरोगामी तथाकथित जे आहे त्यांचंही काम आहे, ते ते करत राहिले.
Tipu Sultan नाही का आपण पाहतोय, Tipu Sultan जयंती साजरी होते. शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणारे जे आहेत ते ठराविक लोक आहेत, पण सगळेच साजरी करणार नाहीत. ते Tipu Sultan जयंतीचं मात्र समर्थन करतील. का तर टिपू सुलतानाने कसं भारताच्या स्वातंत्र्यासाठी काम केलं म्हणे. कुठले पुरावे आहेत? पुरावे देण्याची गरज नाही आपल्याला, ते फक्त सांगायचंय, पसरवायचंय, त्याचं समर्थन करायचंय. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम मुस्लिमांचा मोठा भरणा होता, हे सुद्धा आता नरेटिव्ह खोटं पाडण्यात आलेलं आहे. पण जर ते पाडलं गेलं नसतं तर पुढे असंही झालं असतं की शिवाजी महाराज हे मुस्लिमांचेच सरदार होते किंवा राजे होते आणि Marathi आपले मराठे जे होते ते फक्त तोंडी लावायला होते, चवीपुरते होते, असंही सांगितलं गेलं असतं. तर हा सगळा इतिहास जो आहे हा खोटा कसा लोकांसमोर मांडता येईल हे सांगणारे इतिहासकार जन्माला आले. ते इतिहासकार नव्हतेच मुळात, त्यांनाही फक्त खोट्याचं खरं करून दाखवायचे एवढंच काम होतं त्यांचं. Romila Thapar असतील, Irfan Habib असतील, ही सगळी मंडळी अशा पद्धतीने कामाला लागली. राम मंदिरच अस्तित्वात नाही असं सांगायचं, कारण का का त्याच्यासाठी पुरावा काय द्यायचा की रामच अस्तित्वात नाही. मग रामच अस्तित्वात नाही तर राम मंदिर कुठे बांधणार? आणि तेव्हाच्या काळामध्ये अशा कोणत्याही सुविधा, कोणती माध्यमं नसल्यामुळे जी समोर पुस्तकं येतील, जे काही लेखन केलेलं आहे ते सत्य मानून लोक वागत होते, लोक त्यालाच सत्य मानत होते. आणि अशा या सगळ्या इतिहासकारांनी सगळी भेसळ केली आणि त्यात सगळ्या इतिहासाचं वाटोळं करण्याचा प्रयत्न केला. इंग्रजांनी त्यांच्या काळामध्ये हा सगळा इतिहास जो आहे तो दडवण्याचा प्रयत्न केला. या डाव्या आणि पुरोगामी, तथाकथित पुरोगामी विचारवंतांनी तो इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला. इंग्रजांच्या ताब्यात रायगड गेल्यानंतर तो रायगड जो आहे तो बंद करण्यात आला सगळ्या बाजूंनी, कोणी तिथे जाऊ नये अशी व्यवस्था करण्यात आली. ती का करण्यात आली? कारण लोक तिथे जातील, शिवरायांचं कार्य पाहतील, प्रेरणा मिळेल, स्फूर्ती त्यांच्यामध्ये येईल आणि ते इंग्रजांविरुद्ध बंड करू शकतील, म्हणून त्यांनी किल्ल्यांचे दरवाजे बंद केले. तसं या इतिहासकारांनी, तथाकथित इतिहासकारांनी हा सगळा जो इतिहास आहे जो अगदी अभ्यासक्रमामध्ये आणला तो सगळा खोटा इतिहास किंवा त्यांच्या नरेटिव्हनुसार तयार केलेला इतिहास आणला. तशीच ही fatima sheikh नावाची बाई ही अशाच पद्धतीने तयार करण्यात आली आणि लोकांच्या माथी मारण्यात आली. यांनीच शिक्षणाचा प्रसार केला.
पण आता हे सगळं जे वास्तव आहे ते उघडं होताना आपल्याला पाहायला मिळते आणि या निमित्ताने हे स्पष्ट झाले. म्हणूनच आम्ही म्हटलं की fatima sheikh या व्यक्तिरेखेला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली देतो, कारण आजच्या दिवशी सोशल मीडियावर असो किंवा ज्यांनी या संदर्भातलं वास्तव आता मांडलेलं आहे त्या सगळ्यांनी याला मूठमाती दिलेली आहे. त्याचा एक प्रकारे आज भावपूर्ण श्रद्धांजली देऊन ही व्यक्तिरेखा जी आहे ती संपुष्टात आली, याच्यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. या सगळ्या राष्ट्रवादी विचारांच्या लोकांनी यावर आता शिक्कामोर्तब केले. आता हे खरं आहे. आतापर्यंत जे होतं हे सगळं खोटं होतं, पण ते खरं सांगण्याचा प्रयत्न केला जात होता, तेच खरं आहे सांगितलं जात होतं. पण आता जे घडलेलं आहे हे खरं आहे, यावर आता विश्वास ठेवायचा आहे आपण. आणि अशा पद्धतीचे जे कोणते नरेटिव्ह पसरवले जातील त्याकडे गांभीर्याने पाहणं, सजगतेने पाहणं हे आपलं काम असेल. सावरकरांविषयी खोटं बोलणं किंवा Tipu Sultan आविषयी खोटी माहिती सांगणं हे पूर्वी चालायचं. आता Vikram Sampath यांच्यासारखे लेखक ज्यांनी सावरकरांवर ग्रंथ लिहिले, Tipu Sultan आवर ग्रंथ लिहिलेला आहे, ते वाचन आपण केलं पाहिजे. त्याच्यातून आपल्याला खरे सावरकर काय आहेत, त्याच्यामागची खरी खऱ्या गोष्टी ज्या आहेत, ज्याविषयी खोटं सातत्याने सांगितलं गेलं, Tipu Sultan आविषयी खोटं सांगितलं गेलं, ते सगळं वास्तव आपल्याला त्या पुस्तकातून कळणार आहे. तर त्या अर्थाने या सगळ्या खोट्या नरेटिव्हना आता मूठमाती दिली जाऊ लागलेली आहे आणि त्याचं हे उत्तम उदाहरण आहे ते म्हणजे fatima sheikh हे कॅरेक्टर जे आहे हे आता बाद झालेलं आहे, संपुष्टात आलेलं आहे असंच म्हणावं लागेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.